तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय उज्जैनला मस्तपैकी. आता पॅसेंजर पण फुल झालेत, पण त्याआधी आपले आई कमला भवानीचं दर्शन करणार आहे. आता आम्ही आलेलो आहे आता. ए, तू कुठला आहे? गाडीत आलाय का? या गाडीत आलाय का? हा, मम्मा कुठे आहे तुझी? आई कुठे आहे? पप्पा गाडीत आहे होय. मग तू काय करतोय माग माझ्या? <laughs> चला मित्रांनो, आपण आधी दर्शन घ्यायचं आता.
कोल्हापूरला जायचं, कोल्हापूर दर्शन करून आदमापूरला चालत जातो.
सप्त्याचा कार्यक्रम चालू आहे वाटतं. चला. झोपायची तयारी. त्यांचं जेवण सुद्धा तिकडे साईडला चालू आहे, बघू शकता तुम्ही. मला गँग कोणच आलं नाही का अजून गाडीत?
एवढा शेतू बांधला, समुद्र पार केला. मी या बाणानं पुन्हा सेतू तयार केला असं तरी काय दगड दोन पैसे वा वा म्हणजे गेले काही तुम्ही काही वाहन जमा केले, दगडाचं पूल केलं, त्याचं काम केलं. त्याला किती ते एवढं एवढं बळ नाही म्हणजे त्याला धनुष्याला पूल करायचा, मी एका धनुष्याचा पूल करतो त्याच्यावर. आता
आता आम्ही डायरेक्ट उज्जैनला जाणार आहे. हा.
दोन तुकडे झाले का? काय म्हणता? हा, ये की राव. आमचं काढा म्हणतो आणि तिकडे निघता होय.
सगळे येऊ द्या.
हा हा.
मस्तपैकी एक जरा.
हा हा. तर अशा प्रकारे आपल्या या गाडीची पूजा झालेली आहे. आमचे ड्रायव्हर बंधू, तुमचं नाव सांगा हो आधी.
संदीप शिंदे.
संदीप शिंदे. राहणार?
करमाळा.
कुठं पण?
मौलाचा माळ.
बर. सगळं चला की.
चला बसा.
चला.
आपण परत टाकणार की 3 तासचा विषय काय तो मग टाकायला टाक.
चालायला लागली. चला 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 चला, टाइम चालू आहे.
त्याशिवाय निघायचंच नाही.
लवकर उरकायचं आपल्याला होय.
आले का सगळे?
बघा बरं, आले का सगळे? बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती हर हर. चला.
चला.